रेड पर रेड करने आया है जी हाँ, और पॉइंट लेकर जाने में यहाँ पर असक्षम. प्रयत्न चांगला होता, हरकत नाही.
प्रयत्न चांगला होता हर्षलचा, पण अ, तेवढाच अ, खतरनाक डिफेन्स आहे विटाळ्या संघाचा. ब- प्रशांत भाऊ अ, चिकू
माग- मागील तीन दिवसांपासून त्याचा खेळ आपण पाहतोय.
तर बाहेर मत बोलो, लाईनमन कसे जो होतं युवराज जाधव. मग તમે जे मी तुम्हाला जे सांगत होतो ते आलेले आहे युवराज जाधव. या या खेळाडूसाठी तुम्ही टाळ्याचा गजरा होऊ दे प्लीज.
हा तरुण खेळाडू आहे आपल्या शिंगतचा, संगतचं भविष्य आहे, शिंगतच्या कबड्डीचं भविष्य युवराज.
युवराज, मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे. युवराज जाधव हा खूप तरुण खेळाडू आहे आपल्या सिंगद या संघाचा.
विठाळच्या विठाळ्याच्या खेळाडूंची किती तारीफ करावी सत्यशील. ज्या पद्धतीने डिफेन्स करतायत, ज्या पद्धतीने रेड करतायत, त्यांचाही कौतुक केलं पाहिजे.
खूप अनुभवी प्लेअर आहेत अ, विटाळा या संघामध्ये श- प्रशांत भाऊ. नाही, पाहूया, पांडे गेलेले आहे परत विटाळा या संघाकडून.
हो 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 ही ही चूक ही चूक महागात पडणार आहे विठाळ्याचा.
ही प्रशांत भाऊ, खरोखर ही चूक खूप महागात पडणार आहे सिंगद या संघाला आणि त्याच्यासोबतच पॉईंट झालेले आहे विटाळा संघाचा बारा आणि सिंगद या संघाचा फक्त सहा पॉईंट झालेले आहेत भाऊ. आणि हाफ टाइमसाठी आमचे टायमर प्रशांत भाऊ, अ, प्रतीक भाऊ सांगतील आम्हाला. एक मिनिट.
ज्यावेळी ज्या ज्यावेळी धक्के बसतात त्या त्यावेळी नवीन धडे शिकायचे असतात. सिंगतचा संघ या धड्यापासून, या चुकीपासून काही शिकणार आहे का पाहूया. मॅच चालू आहे, रोमांचक मॅच चालू आहे. अंगावर काटे येतील अशा पद्धतीची ही या मॅच मॅच या ठिकाणी चालू आहे. शिंगतचा रेडर त्या ठिकाणी रेड मारतो आहे, विठाळच्या डिफेंडर त्या ठिकाणी डिफेन्स करतायत. संघर्ष चालू आहे आपल्या संघासाठी पॉईंट घेण्याचा, परंतु कोणताही पॉईंट न घेता माघारी परतला विठाळ्याचा दहा नंबर जर्सीचा खेळाडू त्या ठिकाणी पाठीवर येऊन
बरोबर भाऊ, सुपर टॅकल ऑन आहेत. बघूया पांडे काय करू शकतोय आपल्या संघासाठी. पण खूप लीड झालेली आहे सिंगद या संघावर आणि लीड कव्हर करण्यासाठी विजय चव्हाण काय करतील प्रयत्न बघूया.
खूप खूप एकदम अतिशय सोप्या पद्धतीने त्या ठिकाणी पॉईंट घेऊन परतला पांडेजी.
आणि परत एकदा सिंगची टीम ऑलआउट झालेली आहे आणि आणि यासोबतच विटाळाचा स्कोअर झालेला आहे सोळा पॉईंट आणि सिंगचे सहा पॉईंट, दहा पॉईंटची लीड आहे.
पांडेजी.
बघूया विजय काय करू शकतो आपल्या संघासाठी.
विजय हमें विजय खिंच के लाना है.
आणि हाफ टाइमसाठी लास्ट रेड, हाफ टाइमसाठी लास्ट रेड राहणार आहेत. बघूया विजय काय करू शकतो आपल्या संघ संघासाठी. शेवटी विजय आपला सिंगद या गावाला विजय मिळवून देतो की नाही बघूया.
विठाळ्याचा विजय रथ कायम राहतो की शिंगतचा विजय हा विजय त्यांच्याकडून खेचून आणतो हे पाहूया. विजयचा संघर्ष त्या ठिकाणी चालू.
बोनस पॉईंट सिंगद आणि हाफ टाइम.